महाराष्ट्राचे लोकनेते आणि उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा यांचं दुर्दैवी निधन झालं आणि तीन दिवस संपल्यानंतर चौथ्या दिवशी त्यांच्या पत्नीनी सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची अशी दोन्ही बाजूनं चर्चा चालू झाली की घाई झाली वगैरे वगैरे वगैरे. पण महाराष्ट्राच्या अतिशय सगळ्यात मोठं म्हणजे सुप्रसिद्ध दैनिक लोकसत्ता यांनी एक विशेष संपादकीय म्हणून एक अग्रलेखच लिहिला आणि थेट सांगितलं, सुनेत्राताई तुम्ही चुकलात. आता लोकसत्ता म्हणजे मोठं दैनिक आहे, विचारवंत लोकांचं दैनिक आहे आणि त्यांनी ते थेट सांगितलं, सुनेत्राताई तुम्ही चुकलात. नवाकाळचे खाडीलकरताई यांनी एक आरसा व्हिडिओ केला की थोडी घाई झाली, सुनेत्राताईंना अनुभव नाही, वारसा हक्कानं येणं वगैरे असे म्हणजे एकूण असहमती दाखवली. आता ह्या दोन्ही वृत्तपत्रांची वैचारिक बैठक एवढी उंच आहे की त्यांनी या विषयावर जेव्हा अग्रलेख केला, व्हिडिओ केला, तेव्हा मला असं वाटलं की खरंच लोकांनाही जाणून घेऊ आपण. तर लोकांच्या मते सुनेत्राताईंचं बरोबर आहे, लोक या अग्रलेखाला किंवा व्हिडिओला असहमत आहेत असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच करतोय. सुनेत्राताईंचा शपथविधी झाला आणि ठराविक लोकांनी चर्चा चालू केली, घाई कशाची. आता मुळामध्ये इंदिरा गांधीची हत्या झाल्यानंतर इंदिरा गांधींची हत्या आणि राजीव गांधीचा शपथविधी चक्क एकाच दिवशी वृत्तपत्रात बातम्या होत्या, म्हणजे इतकं तातडीनं शपथविधी झाला राजीव गांधीचा. आता अजितदादा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होते, एकदा नाही दोनदा नाही कितीतरी वेळा उपमुख्यमंत्री होते, एका पक्षाचे अध्यक्ष होते, लोकनेते होते. तर त्यांच्या निधनानंतर लाखो लोक सैरभैर झाले, लाखो कार्यकर्ते सैरभैर झाले. अशा काळात ठाम आणि ठोस निर्णय घेण्याची गरज होती, ते सुनेत्राताई आणि त्यांच्या दोन्ही चिरंजीवांनी घेतली आणि त्यांना पक्षातल्या इतर लोकांनी मदत केली. इतकाच त्याचा मूळ उद्देश असं मानता येईल. कुठलीही सत्तेची घाई नव्हती. सुनेत्राताईच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांचा जन्मही राजघराण्यात झालेला आहे. ते डॉक्टर डॉक्टर पद्मसिंह पाटील वगैरे यांच्या कुटुंबियामध्ये सगळं राजकारणच होतं, त्यांच्या बहीणबाई आहेत आणि दादांच्याकडे आल्यानंतर तर राजकारण होतंच. त्यामुळं सत्तेची घाई त्यांना मुळीच नसणार. कुठलीच खुर्ची रिकामी ठेवता येत नाही. साधा शाळेचा मुख्याध्यापक जर सेवानिवृत्त झाला तर दुसऱ्या दिवशी चार्ज द्यावा लागतो. लोकांच्या पगारी अडतात, सह्याचे अधिकार असतात, हजारो लोकांचे कामं असतात, कुणाला टी सी पाहिजे असते. मग आता आणि संपूर्ण जगामध्ये कितीही प्रेमाची माणसं गेली तर ज्याच्याही घरी अंत्यविधी झाला त्याच्या घरचे लोक जेवत नाहीत का?
फक्त फरक एवढाच की घरी स्वयंपाक न करता दुसरं कुणीतरी आणून देते. म्हणजे चिता थंड व्हायच्या आत तर लोक घरातले जेवायला बसतात. मग लोकांनी कसं परंपरेला छेद दिला, सुनेत्राताईंनी कसं चौदा दिवस थांबलंच नाही आणि धार्मिक विधीनुसार उदक शांतीच व्हायला पाहिजे होती, हे काही बरोबर नव्हतं. सुनेत्राताईंनी बरोबर केलेलं आहे. आणि आता त्यांच्यावर काही शंका अशा की अनुभव नाही आणि थेट मुख्य उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्रजी मोदी जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव नव्हता, ते चळवळीत काम करायचे. आणि या सगळ्याच्या मागं कोण आहे हे महाराष्ट्रातली जनता जाणून बुजून चर्चा करत आहे की दोन राष्ट्रवादी एकत्र होणार अशी चर्चा होती, दहा बारा बैठका झाल्या होत्या. आणि अजितदादाचं मृत्यू झाल्याच्या बरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष, सुप्रियाताई, रोहित पवार, अजून कुणी त्यांचे नेते सगळे सांगत होते की चर्चा झालेली आहे आणि आमचं ठरलं होतं. तर जर ठरलं असेल तर कुठल्या मुद्द्यावर ठरलं होतं? नेतृत्व कोण करणार, मंत्रिमंडळात सहभागी होणार का, मग भाजप बरोबर जाणार का, डाव्या विचाराचं शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीचं नेतृत्व करणार, अजितदादाची पार्टी काय बाहेर पडणार होती का, काय ठरलं होतं मग ते पण सांगायचं जर ठरलंच असेल तर. पण मुळामध्ये चर्चा होत असेल पण काही ठरलं नव्हतं. आता हे पुन्हा पुन्हा घर फुटलं, तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि अजून जे कोणी लोक आहेत, धनंजय मुंडे, या लोकांनी एकत्र येऊ दिली नाही राष्ट्रवादी, अशी एक चर्चा बऱ्याचदा झालेली आहे. राजकारणामध्ये घर फुटण्याची जी प्रक्रिया आहे ती कुणी फोडलं म्हणून फुटत नाही, वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपोटी घरं फुटत असतात. मुळात एकोणीसशे चौसष्ट साली माननीय शरदचंद्रजी पवार सख्या त्यांच्या भावाच्या विरोधामध्ये प्रचार करत होते. त्यावेळेस पवारांचं घराणं शेका पक्षाच्या विचाराचं होतं. आणि मग असे कितीतरी घराणे फुटले. मोहिते पाटलांचं घराणं फुटलं, मुंडेंचं घराणं फुटलं, पुन्हा एक झालं, पवारांचं घराणं फुटलं, पुन्हा एक झालं, बीड जिल्ह्यात क्षीरसागरांचं घराणं फुटलं, अजून एक झालं नाही. सातारा जिल्ह्यामध्ये अभयसिंहराजे भोसले आणि उदयनराजेंचं चालू होतं. तर या सगळ्या प्रक्रिया आपण पाहिल्यानंतर ठाकरे घराणे फुटले, पुन्हा एक झाले, दोन पक्ष झाले एकाचे. एकंदरीत सांगायचा मुद्दा असा आहे की घराणे आले, घराण्याने राज्य केलं, घराणे फुटले. महाराष्ट्राचे लोक राजकीय वारस शोधत असताना कुटुंबाच्या घराणेशाहीचा विचार करतात. या सगळ्याचा जरी आपण विचार केला तरी राष्ट्रवादी एक होणार, जर होणार तर कुठल्या नियमानं होणार, कुठल्या तत्वावर आधारित होणार? शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा घेऊन भाजपच्या विरोधात जाणार का भाजपच्या सोबत जाणार? मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे बाकीचे लोक शरद पवार गटांचे येणार का हे अजितदादाच्या गटाचे बाहेर जाणार? या सगळ्यापेक्षा वेगळं काहीही ठरलेलं नसताना चर्चा होत असेल, परंतु काही ठरलं नव्हतं. आता त्यांच्या पत्रकार परिषदा पाहिल्या, एन डी ए आणि यू पी ए. अजितदादांनी ठरवलं की आपल्याला एन डी ए बरोबर जायचं आहे, शरद पवार राष्ट्रवादी गटाने ठरवलं की आपल्याला यू पी ए बरोबर जायचं आहे. तर एन डी ए म्हणजे भाजप आणि मित्रपक्ष, अजितदादा भाजप आणि मित्रपक्षात. मुळामध्ये ठरवण्याची जी गरज होती त्याच्यात ज्या काही दहा बारा बैठका झाल्या, एक ठरवायचं होतं की आपल्याला एन डी एवर जायचं आहे का यू पी ए बरोबर, धर्मनिरपेक्षता जपायची आहे का भाजपच्या विचाराच्या सोबत जायचं आहे, का भाजपच्या विचाराच्या सोबत सत्तेत सहभागी व्हायचं आहे परंतु आपला विचार स्वतंत्र ठेवायचा आहे. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर अजून निर्णय होणं बाकी होतं आणि सुनेत्राताई चुकल्या नाहीत. त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, ठाम आणि ठोस निर्णय घेतला, तो अतिशय बरोबर आहे. कुठलीही खुर्ची रिकामी ठेवता येत नाही. आणि आता या क्षणी महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार यांना आपण राजकीय शहीद म्हणू शकतो. लढाईमध्ये अगदी म्हणजे प्रचाराच्या सभेला निघालेली माणसं बारामतीला आले, पुन्हा तिथून जाणार होते आणि गाडीनं वेळ होतो म्हणून विमानानं प्रवास करायले, तर ही एक लढाई आहे, राजकारण ही एक लढाई आहे आणि राजकारणामध्ये ते अगदी शहीद झाल्यासारखा त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळं सेनापती जर दुर्दैवानं पराभूत झाला किंवा म्हणजे मृत्यू पावला तर सैन्य विखरण्याला वेळ लागत नाही, हे चाणक्याने सांगितलेलं आहे, धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे, ज्या धर्मशास्त्राचा उल्लेख लोकसत्तेत केला आहे त्यांनी सांगितलं आहे की सेनापतीची जागा रिकामी ठेवता येत नाही. सुनेत्राताई तुम्ही बरोबर केलाय, तुम्ही शपथविधी घेतलाय आणि तुम्ही योग्य पद्धतीनं हा पक्ष सांभाळणार. अजितदादाच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अजितदादा होते त्या त्या ठिकाणी तुम्ही काम केलं पाहिजे, मग ते पक्षाचा अध्यक्ष असो, उपमुख्यमंत्रीपद असो. सुनेत्राताई पवार यांनी केलेला बरोबर निर्णय आहे असं मी डॉक्टर जगन्नाथ पाटील Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये म्हणतो.